विश्लेषण करत आलेला आहात. सध्या आपण आपले दोन पोस्ट सोशल मीडियामध्ये व्हायरल झालेले आहेत. एक माळेगाव सहकारी साखर कारखान्याचं जुनं संचालक मंडळ असेल किंवा विद्यमान संचालक मंडळ असेल, ह्या दोन्ही मंडळावरती आपण आरोप करणारे दोन पोस्ट व्हायरल केलेले आहेत, त्याच्यामध्ये आकडेवारी आहे. त्या संदर्भात काय सांगाल? आणि दुसऱ्या बाजूला असं मला विचारायचे की माळेगाव सहकारी साखर कारखान्याने आत्ता नुकताच 3636 रुपये भाव डिक्लेअर केलेला आहे आणि तो राज्यात उच्चांकी दर आहे असं बोललं जात आहे. आपलं काय म्हणणं आहे?
आज दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याने जे 3600 3600 बाजार दिला आहे, ह्याच्यावरती जे तुम्ही उच्चांकी दर म्हणताय, तर आमच्या दृष्टिकोनात उच्चांकी दर नाही आहे. वास्तव ह्यातून काय होतंय, जर मागचा जो सत्ताधाऱ्यांनी दिलेला आता जे 36 36 मागचा जर विचार केला तर पहिल्या स्टार्टला त्यांनी 2750 दिला, त्याच्यानंतर 2750 दिला. हे दर आणि हा फरक एक भरपूर तफावत आहे. आणि त्यामध्ये ज्या पटीत दर दिलाय त्या पद्धतीनं जर विचार केला तर आता 28% दिलाय आणि मागं तुम्ही 18-18% जर कमी करत गेला तर ह्याचा जो तोटा आहे हा सभासदांना मिळाला पाहिजे. आम्ही का म्हणतोय की तुम्ही आज रिकव्हरीमध्ये बी एवढं फ्लक्च्युएशन झालेले की कमी जास्तपणा कमी जास्तपणा, आणि ह्याच्यामुळं आज सभासदांना जर तुम्हाला 36 36 वाटत मग मागं का दिलं नाही, तो पैसे आम्हाला का मिळत नाहीये, ते मिळाले पाहिजेत. की तुम्ही जर आत्ता जर हा वाढवला असेल तर ह्यात मेळ म्हणजे कसं आहे की मागच्या बोर्डाने असंच केलेलं आहे. मागच्या बोर्डाने काय केलेलं आहे की जो प्रोडक्शन कॉस्टमध्ये जो फरक 4 वर्ष मागं प्रोडक्शन कॉस्ट तुम्ही 1500 ठेवली, 1600 ठेवली उत्पादन खर्च ऊसाचा, आणि आत्ता डायरेक्ट तुम्ही 1076 केली. 1076 केल्यामध्ये 600 रुपये, 500 रुपये, 300 रुपये, 200 रुपये तुम्ही जर तफावत ठेवली, मग त्याच्यामध्ये जे 375 रुपयाचा फरक आहे तो तुम्ही सभासदाला म्हणजे टोटल 96 कोटीचा फरक तुम्ही ठेवून तो बाजार इलेक्शनच्या तोंडावर डिक्लेअर करताय. तसंच ह्या बोर्ड मागील बोर्डाने केलंय, आताच्या बोर्डाने हेच इलेक्शन तोंडावर डिक्लेअर केले. पण हा ज्या मुद्द्यावर गेला तर ह्या बोर्डाने बी आता 200-250 रुपये साखर उत्पादित खर्चाचं वाढवलेले आहे. कारण वाढ जी होतीये ती ऊसाची वाढ जशी होती 10, 15, 20 रुपये, 100 रुपये, ही तर डायरेक्ट उत्पादन खर्चालाच वाढ डायरेक्ट 200-250 रुपयांनी होतीये. त्याचा जो फटका सभासद बसत, कारण ही 36 36च्या ऐवजी हा आकडा पूर्ण लांब फ्लक्च्युएट होईल, कारण हे सगळा मुद्दा घेतला तर, कारण त्या पटीत भाव अजून हे डिक्लेअर झाले व्हायला पाहिजे, ते होत नाही.
ती आकडेवारी जी आपण दिलेली आहे त्या आकडेवारी जरा सांगा. कारण सुरुवातीला मला वाटतं 2% काहीतरी फक्त FRP पेक्षा जास्त रेट आहे ना तो, 2% वाढीव दिलेलं आपलं म्हणणं आहे. आणि आता चालू जो 3636 आहे हा दर देताना 28% तो वाढीव दिलेला आहे. नेमकी ह्या 5 वर्षातली आकडेवारी कशी आहे तीच जरा सांगा.
तर ह्यात जे मागच्या बोर्डाचं, आपल्या चालू बोर्डाचा जो विषय होता का नाही, ह्यात वास्तवात काय झालेलं आहे की FRP आणि त्याच्यावर मिळालेले पैसे ते आम्ही 2% तुम्हाला दिलेले आहे की ते 2%च दिले, म्हणजे ते दिले 56
FRP पेक्षा 2% यांनी वाढीव दिले, 56 रुपये कोणत्या साली दिले ते?
वाढ दिली, मग 56 रुपये दिली. ते 2019-20 मध्ये दिली.
अच्छा, 2000.
साहेब, मी ह्याच्यावर FRP वर याच्यावर विश्लेषण देतो. ह्या विद्यमान बोर्डाचं तुम्हाला सांगतो, 19-20 ला FRP पेक्षा फक्त 2% यांनी वाढ दिली आणि तीच वाढ 23-24 ला 28% दिली. हा एवढा मोठा फरक मधला गेला कुठं? गेल्या 3 वर्षे असाच कमी जास्त फरक करून सभासदांना पैसे कमी दिले ते मात्र सांगा ना. आता मात्र 3600 36 दिले, 3600 36 दिले म्हणून मात्र चौकट गाव टमकी वाजवतात. अरे पट्ट्यांनो, पण तुम्ही जी FRPतला वाढ केली ती कोण सांगणार? तुम्ही या 30 तारखेला सभासद बंधून, तुम्ही 30 तारखेला या, ह्याची FRPतली लबाडी सांगतो. आणि तीच
आबा आबा थांबवतो मला, पण या वर्षी चालू वर्षामध्ये 300 रुपयांनी उत्पादन खर्च वाढला असे बोलले जाते.
हो, आता चालू वर्षी 300 रुपयांनी उत्पादन खर्च वाढून सुद्धा 28% वाढ मिळाली. म्हणजे ह्यांच्या पाठीमागच्या व्यवहारात नक्की काय गौड बंगाल आहे ही कधी बोर्ड सांगेल का? आणि हेच मागच्याही बोर्डाने हेच केलंय. मागच्याही बोर्डाने सलग 4 वर्ष भाव कमी दिला आणि सलग 4 वर्ष 1500, 1400, 1350 साखरेचा उत्पादन खर्च आहे. आणि ज्या वर्षी भाव द्यायचा त्या वर्षी मात्र 1068 रुपये साखरेचा उत्पादन खर्च केला आणि भाव दिला. आणि ती बोर्ड सांगतोय गावाला आम्ही 3400 दिला, आम्ही सगळ्यापेक्षा ज्यादा दिला. पण ह्या 4 वर्षात केलेल्या लबाड्या मागचंही बोर्ड सांगा ना आणि हेही बोर्ड सांगा ना. त्याच्यामुळे ही एक लबाडाची टोळी नाही, बाकी सगळीच बोर्डाची लबाडाची टोळी आहे. येत्या 30 तारखेला आजी माजी चेअरमन मिळून 4 चेअरमन मिटिंगला आहे. 4 चेअरमनचा कार्यकाल आम्ही कष्टकरीनं 20 वर्षात जवळ पाहिलेला आहे. त्याच्यामुळे कोण खोटं आहे, कोण खरं आहे, कोण खरा चेअरमन आहे हे आम्ही येत्या 30 तारखेला सभासद बंधूंनो तुम्ही फक्त हजर राहा. खरं ते खरं आणि खोटं ते खोटं तुम्हाला समोरासमोर कळणार आहे.